सर्व दमले होते पाहुणे देखील आपापल्या गावी परतले पर होते लग्नानंतरची त्याच्या मिलनाची पहिली रात्र होती मनोहर मात्र खूप आनंदात होता सर्वांनी चेष्टा मस्करी करून त्याला दमवून सोडलं होतं रात्री तो आपल्या खोलीत गेला त्याला अपेक्षा होती की हिंदी चित्रपटाच्या नायिकेसारखी त्याची नववधू देखील त्याची वाट बघत पलंगावर बसली असेल पण माधुरी तर खुर्चीवरच बसली होती सोशल मीडियावरील फोटो बघत त्याचा हिरमोड झाला मनोहर तिच्याजवळ आला आणि म्हणाला इथे अशी काय बसली आहेस त्यावरती म्हणाली मला काही महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्याशी तेही आजच आत्ताच मनोहर काळजीने म्हणाला होय का आजच आत्ताच इतकं महत्त्वाचं आहे का हो बरं बोल काय सांगायचं आहे मनोहरने विचारलं मी या लग्नाला तयार नव्हते माधुरी म्हणाली आणि हे ऐकून मनोहर एकदम दचकला काय म्हणतेस तू वेळ लागले का तुला अगं परवाच आपलं लग्न झालं ना आणि आज तू हे काय म्हणतेस कुणी काही बोललं का तुला नाही मग असं का बोलतेस तू तो चिडला आणि ती तितक्याच थंड आवाजात म्हणाली मग काय जे खरं आहे तेच मी तुम्हाला सांगते हे लग्न मला मान्यच नव्हतं तो थक्क होऊन तिच्याकडे पाहत म्हणाला विंडोक मुली मग लग्नाच्या अगोदर नाही का सांगायचं इतक्या पुढे आल्यावर आता मागं फिरणं कसं शक्य आहे माधुरी म्हणाली माझा नाईलाज होता म्हणजे तुम्हाला हे तर ठाऊकच आहे की माझे आई वडील लहानपणीच एका अपघातात वारले काका काकूंनी सांभाळलं मला काका तसे प्रेमळ होते पण काकूंनी मला खूप छळलं स्वतःच्या मुलांबरोबर चांगली वागायची पण माझ्याशी मात्र सावत्रपणाने वागायची घरातली सर्व कामे माझ्याकडून करून घ्यायची माझ्या प्रत्येक गरजांसाठी आवडीनिवडीसाठी मला नेहमीच मन मारून राहावं लागायचं माझ्यामुळे काका काकूमध्ये सारखे वाद व्हायचे काका काकूंची आर्थिक परिस्थिती तशी चांगली नव्हती व माझ्या उत्पन्नाची काहीच सोय नव्हती शेवटी काका काकूंनी का जमेल तसं माझं लग्न उरकून स्वतःची मोकळी करून घेतली मलाही नाही म्हणायला सोय नव्हती म्हणून मी कंटाळून लग्नाला तयार झाले शेवटी माझ्याजवळ काही पर्यायच नव्हता एकदाची त्या नरकातून सुटका होईल या विचाराने मी लग्नाला विरोध नाही केला मग आता तर लग्न झालं ना मनोहरला काहीच उलगडा न होऊन तो म्हणाला झाली ना तुझी सुटका तिथून होय पण मला तुमच्याशी लग्न करायचं नव्हतं मग कोणाशी लग्न करायचं होतं मनोहर आता वैतागला त्याचा आवाज त्याच्याही नकळत वाढला होता आणि साहजिकच होतो ना काय स्वप्न पाहिली होती त्यानं आजची तारुण्यात पदार्पण केल्यापासून प्रत्येक स्त्री पुरुष तर रात्रीचं स्वप्न पाहतात आणि ती अशी बोलत होती जोराने बोलून तुम्ही मला बोलण्यापासून थांबवू शकत नाही तुम्ही मला असं घाबरवून गप्प करू नका शिवाय शेजारच्या खोलीत सर्वांच्या कानावर सर्व गोष्टी जातील सगळ्यांचं लक्ष आज आपल्याकडेच असेल माधुरी शांतपणे म्हणाली मनोहरला माधुरीच्या या व्यवहाराचं फार आश्चर्य वाटलं होतं अगं पण मी माझ्या आईवडिलांचं एकुलते एक मुलगा आहे माझ्याबरोबर त्यांची सून म्हणजे तूही आता त्यांच्या जगण्याची आशा आहेस शिवाय नातेवाईक वई तर सर्वांना कळलं तर ते काय म्हणतील सर्व शांतपणे तो म्हणाला तो तुमचा प्रॉब्लेम आहे तितक्यात शांतपणे माधुरी म्हणाली मनोहरचा पारा परत चढला दुसरं काय असतं तर इथंच त्यानं एका झटक्यात खटका मिटवला असला त्याचा स्वभावच तसा होता पण आता काय करणार त्यानं स्वतःला अडवलं पहिल्याच रात्री तमाशा नको म्हणून पण माधुरीच्या या असल्या वागण्यानं तो दुखावला गेला होता काय करावं काय बोलावं हेच त्याला समजेना तीन दिवसांपूर्वीच उत्साहाने लग्न झालं आणि आज त्याची बायको त्याला म्हणत आहे की मला हे लग्न करायचं नव्हतं आणि त्याहीपेक्षा तो तिला आवडतच नाही असं म्हणते ती हा अपमानाचा घोट गिळत तो पलंगावर बसला बसल्या बसल्या पलंगावरची बेडशीट त्यानं रागाने दोन्ही हातांनीच रुपाडून टाकली आणि शांतपणे म्हणाला हे बघ माधुरी आता माझे प्रॉब्लेम्स आणि तुझे प्रॉब्लेम्स काही वेगवेगळे नाही आपलं लग्न झालं म्हणजे झालं कळलं बरं मला सांग मी तुझी आवड का नाही मी तुला का नाही आवडत याचा अर्थ मी काय घ्यावा मनोहरने तिला समजावण्याचा प्रयत्न केला याचा एकच अर्थ माझी आवड तुम्ही नाही माधुरीही तितक्यात शांतपणे म्हणाली मग माझ्यात काय दोष आहे मला सांग तरी तो काकूड तिला येत म्हणाला तुमच्या गुण दोषाची विवेचना करण्यात मला रस नाही माधुरी हळूच म्हणाली आणि मनोहर म्हणाला प्रस्तावना बरीच मोठी आहे तूही जास्त लांबण न लावता सगळं सगळं खरं सांग मला अधिकार आहे जाणून घेण्याचा की मी तुला का आवडत नाही मनोहरला तिचं हे वागणं आता सहन होत नव्हतं सांगते ऐका माधुरी बोलू लागली माझं एकावर अतोनात प्रेम आहे माझ्यासाठी तो ईश्वरच आहे माझा देव आहे हवं तर दैवत समजा मी त्याला कधीही विसरू शकत नाही मी त्याच्या प्रेमात गुंतले आहे दिवस रात्र मी त्याचाच विचार करते माझं प्रेम अगदी पवित्र आहे राधेचं मीराचं जसं श्रीकृष्णावर असतं तसं निस्सीम प्रेम पण आम्ही लग्न करू शकत नाही काका काकू का, माझ्या लग्नाची घाई करत होते म्हणून मी ठरवलं की आमचं प्रेम जगात अमर करायचं जगासमोर आपला वेगळा संसार मांडावा लागला तरी पण एक दुसऱ्याच्या प्रेमात पूर्णपणे बुडून जायचं संसाराच्या वेगवेगळ्या बंधनात जगलं तरी एक दुसऱ्याच्या प्रेमात कमतरता पडू द्यायची नाही पण ही फसवणूक झाली ना मनोहर म्हणाला कोणाची तिनं विचारलं माझी तुझी प्रि तुझ्या प्रियकराची तुझी आणि तुम्हा दोघांकडून सर्वांची समाजाची देखील तुम्ही समाजाची तर गोष्ट करूच नका ती मात्र खूप शांतपणे बोलत होती समाजाने मला काय दिलं समाजात आणि चार चौकात राहून देखील आजपर्यंत मी एकटीच जगत आले माझे आई वडील गेल्यापासून सतत माझी फसवणूक होत आहे माझ्या काका काकूंच्या मुलांमध्ये आणि माझ्यामध्ये कारण नसताना समाजाने भेदभाव केला असल्या समाजाची मी काळजी कराय कशाला करायची मला जो मानसिक आणि भावनिक आधार हवा होता तो माझ्या प्रियकराने मला दिलेला आहे माझ्या प्रियकरानं कोणाची फसवणूक केलेली नाही त्यानं सर्व नातीगोती केव्हाच मनापासून त्यागलेली आहेत खरं प्रेम करणारा माझा प्रियकर कोणत्याही बंधनांना ना मानत नाही उरला प्रश्न तुमचा तर माझं स्वतःचं लग्न तुमच्याशी एका दडपणाखाली झाल्याने माझ्याचबरोबर सर्वात मोठी फसवणूक झालेली आहे त्यामुळे माझी फसवणूक झालेली असल्याने तुमच्याशी फसवणूक करण्याच्या मी परिस्थितीत देखील नव्हते आता मनोहरला तर धक्का बसल्यासारखं वाटत होतं एक नववधू पहिल्याच रात्री तिचे संबंध कोणाशी तरी असल्याची चक्क कबुली देत होती नवल म्हणजे यासाठी तिच्या मनात कोणतीही खंत नव्हती याला स्त्री स्वातंत्र्य म्हणतात का काय करावं हे त्याला समजत नव्हतं आई वडिलांनी त्याच्या लग्नाची किती स्वप्न बघितली होती लग्न ठरल्यापासून घरात नव्या सुनेची चर्चा होत होती आई वडील तर नातवंडांच्या स्वप्नात देखील रंगले होते आता त्यांना या सर्व प्रकरणाची जराशी जरी कल्पना आली तर त्यांना किती धक्का बसेल मोठा वडिलांचं तर नुकतंच बायपास ऑपरेशन झालेलं आहे त्यांना तर हा आघात सहन नाही होणार आई देखील खचून जाईल कायमची कोणाकोणाला सावरू मी का स्वतःला सावरू चार चौघात त्यांना तोंड दाखवता येणार नाही आजपर्यंत समाजात ताटमाने जगणारे त्याचे आई वडिलांचं काय होईल नवीन नवरी त्याला लगेच सोडून गेल्यावर लोक काय म्हणतील या सर्वांना तो कसा तोंड देणार आहे या सगळ्या विचारांनी मनोहरचा चेहरा काळवंडला होता आणि तो काळजीत पडला मग आता पुढे काय मनोहरने हतबल होऊन विचारलं त्याच्या आवाजात वेदना होती हे सर्व तुम्हाला सांगितल्यावर मी या खोलीत कशी काय थांबू शकते ती म्हणाली म्हणजे तू जाणार त्यानं विचारलं होय पण कुठे ते सध्या तरी माहीत नाही थोडा वेळ मग दोघेही शांत बसले मनोहर सारखा माधुरीकडे बघत होता खूप अपेक्षेने माधुरीची नजर खालीच होती ती पायातल्या अंगठ्याच्या नखाने जमिनीवर मनातलं काहीतरी कोरत होती लिहित होती ती सर्व सांगून मोकळी झाली होती आता मनोहरची निर्णय घेण्याची वेळ होती काय करावं हाच विचार त्याला सारखा त्रास देत होता त्याच्यामध्ये अगोदर काही संबंध असले तर बहुधा सर्व मुली ते गुपितच ठेवतात व आपल्या संसारात रमतात पुरुषही काही वेगळं नसतात वागत पण इथे तर पहिल्याच रात्री सर्व उघडपणे चाललं होतं आणि मुख्य म्हणजे त्याची बायको त्याला सोडून जाणार होती आणि याची तिला कोणतीही खंत नसल्याचं मनोहरला भासत होतं आयुष्यात येणाऱ्या बऱ्या वाईट गोष्टींची तिला काही कल्पनाही नसती तरी काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत वाटत नव्हती ती आता मार्ग मनोहरला शोधायचा होता आणि तो म्हणाला हे बघ मी तुझ्या प्रियकराला ओळखत नाही म्हणून मला त्याची बाजू माहीत असणे शक्य नाही पण त्यानं जे काही केलं ते कोणत्याही दृष्टीने योग्य नाही लहान वयातल्या बालिश प्रेमाचा गैरवापर केल्याचं मला जाणवत आहे इथं तू वेळीच सावध हो त्याचा नाच सोडून दे नाहीतर तुझी वाट आणखीन जास्त खडतर असणार आहे म्हणून तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता प्रेमाच्या वाटेवर कितीही संकट सहन करण्याची माझी तयारी आहे ती म्हणाली मनोहर आता चिडला हिला कितीही सांगून कळतच नाही तुला एकटीला सहन करावं लागणार आहे का हे सगळं मूर्ख कुठली जाऊ दे जास्त चर्चा करण्यात अर्थ नाही जायचं तर जा खुशाल आता असं कर दोन तीन दिवस जाऊ दे माझ्या आईबाबांना थोडं समाधान वाटू दे मग मी तुला तुझ्या काका काकूंकडे सोडतो स्वतःच मग तुझा निर्णय घेण्यासाठी तू मोकळी राहशील तोपर्यंत कुठेही या बाबतीत वाच्यता करू नकोस काळजी तर मुळीच करू नकोस एक नवरा म्हणून तुझ्या मनाविरुद्ध मी कधीही वागणार नाही माझं प्रेम चार दिवसाचं असलं तरी ते प्रगल्भ आहे त्यात बालिशपणा नाही किंवा कुठला अल्लडपणा नाही तू पलंगावर शांत झोप मी झोपतो सोफ्यावर सकाळी मनोहरची झोप उशिराच उघडली घड्याळात आज आठ वाजले होते खोलीत माधुरी नव्हती त्याला एकदम धस्स झालं माधुरी कोणालाही न सांगता निघून तर गेली नाही ना या विचाराने तो अस्वस्थ झाला घाईघाईने तो बाहेर आला आणि पाहतो तर काय माधुरीचं स्नान नुकतंच झालेलं वाटत होतं अर्धवट पुसलेले ओलसर केस मोकळेच होते बाबा सोवळ्याने बसून पूजा करायला बसले होते माधुरी बाबांसाठी पूजेची तयारी करत त्यांच्याजवळ बसली होती एक एक फूल वेचून माळा गुंपत होती हे सर्व बघून मनोहरला फारच आश्चर्य वाटलं माधुरीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं रात्रीच्या माधुरीपेक्षा ही माधुरी फारच वेगळी दिसत होती मनोहरचा तर स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता बराच वेळ तो माधुरीला बघत तसाच उभा होता बाबांचं लक्ष त्याच्याकडे गेलं सुनबाई तुमचे यजमान उठले त्यांच्यासाठी चहा पाण्याचं बघा बाबा हसत म्हणाले मनोहर परत आपल्या खोलीत परतला त्याला काही समजत नव्हतं हो थोड्या वेळाने माधुरी चहा घेऊन खोलीत आली आणि चहा टेबलवर ठेवून ती परत जाऊ लागली थांब मनोहरने तिला थांबवलं मला तुझ्याशी काही बोलायचं आहे बाबांची पूजा चालू आहे झाली की येते असं म्हणून ती तिथून निघून गेली मनोहरचं स्नान वगैरे आटोपलं तो तोपर्यंत माधुरी मात्र खोलीत आलेलीच नव्हती मनोहरला तिला बरंच काही विचारायचं होतं रात्रीची माधुरी आणि आत्ताची यात आत त्याला बराच फरक जाणवत होता थोड्या वेळाने आईनेच मग त्याला हाक मारली मनोहर गरमागरम पोहे बनवले आहेत सुनबाईने बाहेर ये मनोहर बाहेर आला माधुरीने त्याच्या हातात गरम गरम पोह्यांची प्लेट दिली काय दादा कुठे घेऊन जाणार आहेस वहिनीला हनीमूनसाठी चुलत बहिणीने चेष्टा करत विचारलं कुठेही नाही तो म्हणाला का रे वहिनीला बाहेर नेणार नाही फिरायला बाहेर तर नेणार आहे मनोहर आईकडे वळला आणि म्हणाला उद्या किंवा परवा तिला माहेरी सोडणार आहे का रे त्यांच्याकडून काही निरोप वगैरे आला आहे की काय आईने विचारलं नाही माधुरीची जायची इच्छा आहे म्हणून त्यानं एक तिरकस रागीट कश कटाक्षाने तिच्याकडे बघितलं व म्हणाला काल रात्री म्हणत होती ती तिचं काही जरूरी काम आहे तिला माहेरी जावं लागेल आता सगळे जोरजोराने हसू लागले मनोहरचा चेहरा मात्र गोंधळल्यासारखा दिसत होता आणि त्यानं माधुरीकडे बघितलं तर तीसुद्धा हसत होती त्याला कळेच ना की सगळे का हसत आहेत तो रागाने तिला म्हणाला हसायला काय झालं आईने विचारलं मनोहर काल कुठली तारीख होती बाळा एक एप्रिल लगेच मनोहरच्या तोंडातून निघालं दादा तू एप्रिल फुल बनला असं म्हणून त्याच्या पाठीवर धप्पा दिला सुनबाईने सांगितलं सगळं आम्हाला बाबा म्हणाले पण मग तो प्रिय कर मनोहरनं विचारलं गोपाळकृष्णसोबत आणले आहेत सुनबाईंनी पूजेसाठी ठेवले आहेत देवाऱ्यात आई हसत म्हणाली मनोहरने गालात हसत एक मधाळ नजर माधुरीकडे टाकली ती आपले दोन्ही कान धरून दो सॉरी म्हणत होती ते बघून मनोहरचा राग कुठल्या कुठे पळाला आणि त्याच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटलं आणि सगळे मिळून मोठ्याने हसून म्हणाले एप्रिल फूल आणि आता मनोहर माधुरीला नजरेनंच म्हणाला भेट संध्याकाळी बघतोच तुला